नाव लौकिक करतात. देवा संत महात्म्यांनी जे वर्णन केलंय, कुली कन्या पुत्र होते जे सात्विक, अशी ज्यावेळी मुलं जन्माला येतात, जे आपल्या कुळाचं नाव लौकिक करतात, समाजाचं नाव लौकिक करतात आणि आपल्या आई वडिलांचं मन भरून येतं. अशी बोलण्याची ताकद तुझ्याजवळ माझ्याजवळ नाही, माझे शब्दही तुझ्या भरारी समोर अपुरे पडतात, एवढी तुझी उंची आहे. मूर्ती शरीरयष्टीने लहान असतील पण कीर्तीला तुझ्यापर्यंत पोहोचायला किती आमच्या कुळात जन्म जातील, किती पिढ्या जातील नाही सांगता येत. हे अनुभवाचे बोल आहेत मला. मी अनेक ठिकाणी गावागावात फिरतो, पण तुझ्यासारखी अशा मुले भेटतात तेव्हा मन भरून येतो. कुमारी खुशी शिल्पा प्रवीण म्हात्रे हे आई वडिलांचे संस्कार चांगले आहेत. त्यांची आई त्यांचे वडील असतील, हे संस्कार आणि तुझ्या संस्काराची या समाजाला काहीतरी एक दिशा मिळावी आणि ती दिशा मिळेल. आज तुझा सत्कार करताना जय भवानी मंडळाला खरोखरच आनंद होतोय की तुझ्या सत्काराला आमचा सन्मान आहे, तर तुझा सन्मान नाही, आमचा सन्मान आहे की तुझ्यासारखी मुलगी या म्हात्रे कुलदैवतामध्ये आलेली आहे. आणि हे आम्ही जरी अमेरिकासारखं स्वप्नातील देश म्हणतो मी त्या लेखात लिहिलंय की हे स्वप्नातील देश आहे, फक्त आम्ही स्वप्न बघू शकतो, पण तिथे जाण्याची जी तुझ्या आई वडिलांची आणि तुझी जी जिद्द होती त्या जिद्दीला माझा नतमस्तक होऊन लहान असून मी तुझा प्रामाणिकपणानं काय करेन, नाव लौकिक जे म्हणतो आपण त्याच्याकरता एक सलाम करेन. खूप बोलण्यासारखं आहे, जास्त बोलत नाही, पण तुझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे, या माऊलीची तुझ्या वडिलांनी केलेली सेवा आहे, आई जगदंबेचा आशीर्वाद आहे. आणि कायम तुला, आम्ही तुला काही देऊ शकत नाही, पण दीर्घ आयुष्य तुला मिळावं म्हणून मी त्याच्यात लिहिलं की तुला तुझ्यासारख्या मुलींना जास्त आयुष्य मिळावं का, कुत्राही जगत असतो, पण तुझ्यासारखी ज्यावेळी समाजामध्ये फिरेल किंवा तू ज्या ज्या ठिकाणी जाशील तिथं तेवढीच उंची आमची होईल, या कुटुंबाची होईल. म्हणून सदैव तुला दीर्घायुष्य लाभावं. जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं तसेच म्हात्रे कुलदैवत कुटुंबियाच्या वतीनं अध्यक्ष नितीन गणपत म्हात्रे, उपाध्यक्ष दिनेश पुंडलिक म्हात्रे आहेत का? त्याचप्रमाणे खजिनदार संकेश विश्वनाथ म्हात्रे, त्याचप्रमाणे उपखजिनदार कुंदन गणेश म्हात्रे, त्याचप्रमाणे सरचिटणीस यशवंत म्हात्रे, सरचिटणीस नंदन म्हात्रे. सगळ्यांनी उभं राहायचं. या छोट्याशा मूर्तीचा आपण सत्कार करायचा आहे.
अशीच वेळ तुझ्या ही तुझी दिशा इतरांना मिळावी आणि तुझ्या मार्गाने जाते. तुझा काहीतरी आदर्श या समाजाने घ्यावा, आमच्यासारख्यांनी तुझा आदर्श घ्यावा. तुझी चिकाटी, तुझं प्रगल्भ बुद्धिमत्ता असेल, तुझ्या वेळेची काही मूल्य असतील किंवा तुझा काही अनुभव असेल, आम्हाला ऐकायला आवडेल. आपलंच घर आहे, पण तू जे अनुभवलेलं आहेस, मला खरोखर वाटतं की तुझ्या मुखातून काहीतरी ऐकावं, काहीतरी, नाहीतर आम्ही नुसता सत्कार केला. दोन शब्द बोललं तरी चालेल.
जय भवानी म्हात्रे कुटुंब यांचे मी आभार मानेन की माझ्या मुलीचा आपण तिचा सत्कार आयोजित केला. खरं तर तिला बोलायला पाहिजे होतं तिने, कारण की तिचं जे एम होतं तिचं, पण ती बोलत नाही. थोडीशी मितभाषी आहे, तुम्हाला अगोदर सगळ्यांना माहिती आहे. ॲज अ पालक म्हणून, पॅरेंट म्हणून, वडील म्हणून तिचे किंवा शिल्पा म्हणून आम्हाला एवढा आनंद झाला की म्हणजे जास्त बोललो तर डोळ्यात पाणी येईल, पण आम्हाला आनंद झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये मी एक निश्चित सांगेन की आपल्या सगळ्यांकडे पैसा असतो, पण तो पैसा कुठं वापरावा याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. फक्त बँकेत पैसा ठेवून तुम्ही जेव्हा जाल ते तुमच्यासोबत येत नसतो. त्याच्यामुळे जाताना असं काहीतरी करून जा की तुमच्या मुलाचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या फॅमिलीचं नाव मोठं होईल, असं काहीतरी करणं प्रत्येकाने अपेक्षित आहे. मी काही वेगळं केलेलं नाहीये, फक्त माझं बाप म्हणून जे कर्तव्य किंवा माझ्या मिसेसने तिचं आई म्हणून जे कर्तव्य आहे तेवढंच आम्ही पूर्ण केलंय. तिच्या स्वप्नाला आम्ही भरारी दिली. नाही तर बऱ्याचदा असं होतं की लोक विचार की मुलगी आहे, मुली मला खर्च करत काय आता. पण आमची मेंटॅलिटी कधीच तशी नव्हती. आणि माझ्या तीन मुलांमध्ये मी तिघांपैकी कधी कुठल्याही मुलांमध्ये कधी भेदभाव केला नाही की हा मुलगा आहे, मुलगी आहे. तुम्हालाही सर्वांना तीच विनंती करेन की मुलांना आपल्याला काय पाहिजे ते विचारण्यापेक्षा मुलांना काय पाहिजे ते विचारलं तर डेफिनेटली ती मुलं तुमची स्वप्न पूर्ण करतील. आमचं लहानपणापासून स्वप्न होतं, तिचंही स्वप्न होतं की तिला पायलट व्हायचं आहे. तरी सुद्धा मी तिला आठवीमध्ये एकदा बसवली सोबत माझ्या. म्हणलं, "बेटा, आमचं सोडून दे विषय, तुझ्या मनात काय ते आम्हाला सांग." ती बोलली, "नाही पप्पा, मलाही पायलट व्हायचं आहे." मग तिला बोललो, "तू जस्ट गो अहेड, किती पैसा लागेल, काय लागेल, तू चिंता करायची नाही, तू फक्त तुझं स्वप्न पूर्ण कर." आणि निश्चितपणे अमेरिकेसारख्या देशामध्ये पाठवतानाही आम्हाला तोच, म्हणजे मला कुठली भीती वाटली नाही, खरं खोटं सांगत नाही मी तुम्हाला. आणि ती गेली तेव्हाही माझ्या डोळ्यात पाणी आलं नाही, कारण की ती स्वप्न पूर्ण करायला चाललंय. त्यामुळे त्यावेळेस आपण रडण्यात काहीच अर्थ नव्हता. फक्त वाईट ती आता काही एक महिन्यापूर्वी आली होती, तेव्हा बिचारी ती 4.5 तास एका एअरपोर्टवर एकटी थांबली होती, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं की नाही, माझी मुलगी तिथे एकटीच थांबली म्हणून. अदरवाईज तिने तिचं स्वप्न पूर्ण केलं, स्वतः जेवण बनवायला शिकली जाण्याच्या अगोदर, सगळं स्वतः तिचं करत होती. निश्चितपणे माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी हा वेगळा क्षण आहे. आणि आई जगदंबेने, आपल्या भगवान आपली जेजुरीच्या खंडेरायाने तिला उदंड, यशस्वी आणि निरोगी आयुष्य द्यावं, तिची उत्तरोत्तर प्रगती व्हावी एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपल्याही सर्व कुटुंबाला, म्हात्रे कुटुंबियांना सुदृढ, यशस्वी आणि निरोगी आयुष्य मिळावं अशी मी प्रार्थना करतो. परत एकदा इथे जे पालक आहेत त्यांना मी विनंती करेन की आपल्या मुलांना त्यांची स्वप्न पूर्ण करू द्या. अकाउंटमध्ये पैसे ठेवून आपण कुठे घेऊन जाणार नाही आहोत आणि त्याच्यानं जाताना तुमच्या मागे काही जाणार नाही. जाताना काहीतरी घेऊन जा. भले आता तिचं पुढचं भविष्य जे असेल ते असेल, पण मी एका वैमानिकाचा बाप म्हणून मरेल याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि तिच्या स्वप्नाला दिशा देण्यात आमचा खारीचा वाटा दोघांचा लागला आणि तो आम्ही करणं गरजेचं होतं. त्याबद्दल तिने आम्हाला हा चान्स दिला, त्यासाठी मी तिचा सर्वप्रथम आभार मानतो. आणि तिने आमचं स्वप्न पूर्ण केलं, तिचं स्वप्न पूर्ण केलं, त्यासाठी मी तिचा आभार मानेन. पुन्हा एकदा आपल्या म्हात्रे कुटुंबाचा खूप खूप आभार की आपण सर्वप्रथम मान पटकावला. पण थोडासा उशीर झाला, कारण की आज आमच्या पिंपळेश्वर मंदिरात सगळ्यांचा सत्कार झाला, तर नंतर आपल्या इथे झाला. पण खूप आभार तुमच्या सगळ्यांचे आणि तुम्ही सदैव तिच्या पाठीशी तुमच्या सदिच्छा ठेवा, माझ्या सगळ्या मुलांच्या पाठीशी सदिच्छा ठेवा, मीही सगळ्यांच्या मुलांच्या पाठीशी सदिच्छा ठेवेन. आणि एक विनंती करेन की ज्याला कोणाला शिक्षणामध्ये कधी अडचण आली तर मला निश्चितपणे विचारा काय केलं पाहिजे, मी त्यांनाही त्या प्रकारचं मार्गदर्शन एवढं करू शकतो, एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना माझ्या म्हात्रे कुटुंबाला नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं अध्यक्ष व उपाध्यक्षांनी किंवा सचिवांनी या 2 मिनिटं या विषयावर बोलणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण सर्वांनी सन्मान केला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि पुन्हा एकदा सांगेन, असंच प्रेम आपलं माझ्या कुटुंबावर, माझ्या मुलांवर राहू द्या. धन्यवाद.
भवानी माते की जय.
या ठिकाणी नितीन म्हात्रे असतील, Sankesh Mhatre असतील, संपूर्ण मंडळ मन भरून आलं होतं की एक अद्वितीय अशी कामगिरी या गोल्डस मुलीने केलेली आहे. तरी कोणाच्या हातून सत्कार होईल? हा? त्यांच्या हातून कुमारी शिल्पा, खुशी शिल्पा प्रवीण म्हात्रे इथं या ठिकाणी म्हात्रे कुटुंबाच्या उपस्थितीत सर्वांच्या हातून तिचा सत्कार करण्यात येणार आहे. हा? इकडे तोंड करा. खुशी, इकडे तोंड कर. महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, भवानी माते की, दुर्गा माते की. हर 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 हर. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, सदानंदाचा.
या मंडळाने या पुढे, या पूर्ण मंडळ, या पूर्ण मंडळ, या वरती सगळ्या.
या, या, उठा, उठा, उठा.
या ठिकाणी कुमारी खुशी शिल्पा प्रवीण म्हात्रे यांच्या अमेरिकेमध्ये जाऊन यशस्वीरित्या कमर्शियल पायलटचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी ती पदवी संपादन केलेली आहे आणि या यशस्वी कामगिरीबद्दल जय भवानी मित्रमंडळाच्या वतीनं तसेच म्हात्रे कुलदैवत कुटुंबियाच्या वतीनं सन्मानित करण्यात येत आहे. या सन्मानाचे खरोखरच सन्मान करताना खूप आनंद होत आहे. जय भवानी मित्रमंडळ त्याचप्रमाणे म्हात्रे कुलदैवत कुटुंबाच्या वतीनं कुमारी खुशी शिल्पा प्रवीण म्हात्रे यांचं कमर्शियल पायलट झाल्याबद्दल सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद.